सर्वांचे मनापासून स्वागत. जिओ इन्फॉर्मॅटिक्स क्षेत्रातील GIS हा कोर्स मराठीतून शिकण्याची संधी. जिओ इन्फॉर्मॅटिक्स हे जे तंत्र आहे, हे तंत्र एकंदरीत तीन पद्धतीत अभ्यास केले जाते. पहिले म्हणजे भौगोलिक माहिती प्रणाली, ज्याला GIS असे म्हणतात. दुसरं सदूर संवेदन, ज्याला रिमोट सेन्सिंग असे म्हणतात व तिसरे जागतिक स्थाननिश्चिती प्रणाली, ज्याला GPS असे म्हणतात. सध्या करिअरच्या दृष्टिकोनातून GIS एक खूप मोठे क्षेत्र आहे. GIS विषयक जे कोर्स सध्या उपलब्ध आहेत ते इंग्रजीमध्ये आणि जास्त फीचे आहेत. हर्षल इन्स्टिट्यूटतर्फे GIS हा कोर्स आपणास प्रथमच मराठीतून आम्ही सुरू करत आहोत. हा कोर्स सर्वांना परवडेल अशा माफक फीमध्ये उपलब्ध आहे. हा कोर्स केल्याने तुम्हाला ऑनलाईन प्रमाणपत्र मिळणार आहे, तुमचा बायोडेटा वाढणार आहे. हा कोर्स तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. हा कोर्स कोण करू शकतो? तर TYBAला ज्याचा भूगोल विषय आहे तो विद्यार्थी हा कोर्स करू शकतो किंवा ज्याचा भूगोल विषय नाही पण इतर विषय आहेत तेही विद्यार्थी हा कोर्स करू शकतात. वाणिज्य शाखेतील विद्यार्थी हा कोर्स करू शकतात. विज्ञान शाखेतील सायन्सचे विद्यार्थी, कॉमर्सचे विद्यार्थी हा कोर्स करू शकतात. त्याचबरोबर अभियांत्रिकी शाखेतील विद्यार्थी, इंजिनिअरिंग शाखेतील विद्यार्थी हा कोर्स करू शकतात. हा कोर्स केल्यामुळे तुम्हाला अनेक प्रकारचे फायदे आहेत, अनेक प्रकारच्या संधी आहेत. आपण नकाशा तयार करू शकता, म्हणजे आपण कार्टोग्राफर होऊ शकता, आपण सर्वेअर होऊ शकता, आपण GPSच्या आधारे लोकांना छोटे मोठे उद्योग निर्माण करण्यास मदत करू शकता. या तंत्राचा वाहतूक नियोजनासाठी फायदा होतो. या तंत्राद्वारे आपण हॉटस्पॉट ॲनालिसिस करू शकता. कृषी क्षेत्रातील नियोजनासाठी हे तंत्र उपयोगी पडते. आपत्ती व्यवस्थापनासाठी हे तंत्र उपयोगी पडू शकते. भूमी उपयोजनासाठी हे तंत्र उपयोगी पडते. पर्यटनासाठी हे तंत्र उपयोगी पडते. औद्योगिकरणासाठी हे तंत्र उपयोगी पडते. कचरा सांडपाणी व्यवस्थापनासाठी हे तंत्र उपयोगी पडते. मिलिटरीमध्ये सुद्धा हे तंत्र सध्या वापरले जाते. तर आपण खालील लिंकवर एकदा क्लिक करून या वेबसाईटला भेट द्यावी. आमची वेबसाईट आहे www.harshalinstitute.com. आपण जरूर एकदा ह्या वेबसाईटला भेट द्यावी आणि हा कोर्स रजिस्टर करावा. Thank you. धन्यवाद.